आता जवळपास संपत आलेलं आहे, पण ऊस दरावरून आंदोलन झालेलं पाहायला मिळत नाही महाराष्ट्रात. नेमकं काय परिस्थिती आहे साखर?
काय आहे की ऊसाचं आंदोलन या राज्यामध्ये यावर्षी आपल्याला हो-, झा-, होताना दिसत नाही. याच्या पाठीमागचं एक महत्त्वाचं कारण आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या रूपानं खऱ्या अर्थानं की सर्वसामान्य जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी आपलं जीवन समर्पित करणारं व्यक्तिमत्व या राज्याला मुख्यमंत्री म्हणून लाभलेलं आहे. दुसऱ्या बाजूला जी काही ऊसाची एफ आर पी आदरणीय नरेंद्र मोदींच्या सरकारनं वाढवली, त्याच्यामध्ये या राज्यातला शेतकरी खऱ्या अर्थानं समाधानी आहे. आता शेतकऱ्याला एक चिंता आहे की वाढवलेली एफ आर पी ही शंभर टक्के आम्हाला मिळाली पाहिजे, ही भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. परंतु जे साखर कारखाने एफ आर पी देणार नाही त्यांच्यावरती निश्चितपणानं कायदेशीर कारवाई करणारं सक्षम सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी यावर्षी की आम्हाने साथ देणारं सरकार राज्यात आणि केंद्रात आहे, भाव देणारं ऊसाला सरकार राज्यात आणि केंद्रात आहे. आणि मला वाटतं की शेतकऱ्यांची या वर्षीची जो ऊसाचा हंगाम आहे, दिवाळी तर गोड झाली परंतु ऊसाचा हंगाम सुद्धा गोड झाल्याशिवाय राहणार नाही.
पण, अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही म्हणताय की एफ आर पी देणाऱ्या साखर कारखान्यांच्यावर कारवाई केली जाईल, पण ते होईल असं वाटतंय का? कारण की विरोधक जेवढे होते ते आता शिल्लकच नाही आहेत आणि जे काय आहेत ते सगळेच सत्तेत आहेत.
एक आहे की तुमच्या एक लक्षात येईल, देवाभाऊ नावाचं वादळ या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. मी पुन्हा येईन म्हटल्यानंतर अनेकांना त्या काळामध्ये त्या वादळाची चाहूलही लागली नाही, ते हसत राहिले. एक असं व्यक्तिमत्व या राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती बसलेलं आहे की त्याचे हात भ्रष्टाचारानं बरबटलेले नाही आहेत किंवा ते नेतृत्व जन्माला आलं ते आपल्या दहा पिढ्या पोसण्यासाठी जन्माला आलं नाही, तर गावगाड्याला पुढे घेऊन जाण्यासाठी ते नेतृत्व जन्माला आलेलं आहे. त्यामुळं ऐराम गैराम किती आले गेले तरी मी एक निश्चितपणानं सांगतो की हे नेतृत्व शेतकऱ्याच्या बाजूनं असेल, शेतकऱ्यांचं खळं लुटणाऱ्यांच्या बाजूनं असणार नाही.
सुप्रिया सुळेवर बोलायचं, सुप्रिया सुळेवर बोलू.